हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता इथं मी जिथं केरळाला आले तर तुम्हाला तिथलं दाखवते की सगळं कसं आहे वातावरण किंवा कसं काय आहे. तर चला मग सुरुवात करते. थोडासा वेळ आहे माझ्याकडे अर्धा तास, तर अर्ध्या तासामध्ये मी तुम्हाला दाखवते सगळं काही दाखवता येते का. तर मला अर्ध्या तासाने मेडिटेशन करण्यासाठी जायचं आहे, तर अर्धा तास वेळ आहे माझ्याकडं, तर मी अर्ध्या तासामध्ये तुम्हाला दाखवते. तर इथं सुरुवात करते मी. इथं स्विमिंग पूल आहे तर तिथून सुरुवात करते. ठीक आहे, जेवढं दाखवता येते तेवढं दाखवते.
तर इथं स्विमिंग पूल जे कोणी स्विमिंग करायला आल्यानंतर टॉवेल वगैरे घेतात, तर ह्या बास्केटमध्ये टाकतात जे टॉवेल धुवायचे असतील ते. आणि धुतल्यानंतर इथं असे घड्या करून मस्तपैकी रोल करून त्याचे ठेवतात. आणि ह्या ताई इथं रोल करत बसल्यात, पण त्यांना हिंदी वगैरे समजत नाही आहे, तमिळ कन्नडीत समजते.
तर तमिळ कन्नडी. आणि तर दररोजचं त्यांचं हेच काम आहे, टॉवेल ठेवतात आणि नंतर ज्यांनी कोणी यूज केल्यानंतर हे ह्या बास्केटमध्ये टाकतात. तर चला, आणि इथं आतमध्ये टॉवेल वगैरे धुण्यासाठी आहे, रूम वॉशिंग मशीन वगैरे सगळं काही मध्ये आहे. तिथं शॉवर आहे, कोणाला जर शॉवर करायचं असेल तर. स्विमिंग पूल नंतर म्हणजे स्विमिंग करून आल्यानंतर तर हे आहे स्विमिंग पूल एरिया. तर मस्त असं स्विमिंग पूल आहे. पाच सहा वाजता इथं स्विमिंग करायला येतात बरेच जण. मी पण आज स्विमिंग करणार आहे तर पाच सहा वाजता. नाईस, ओके, it's okay. तर त्यांनी माझ्यासाठी काहीतरी खायला आणून दिले, ते म्हणतात व्हेरी नाईस. तर त्या ताईने मला असलं फळ आणून दिले, काय आहे माहीत नाही मला. त्यांना एक आणलं आणि मला एक. तर खा म्हणले, खूप छान आहे म्हणले हे. आणि काल ना आम्ही ह्या झाडाची फळं खाल्ली. हे बघ दिसले ना, ह्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, ह्याचं नाव पण मला माहीत नाही आहे. पण हे हे पिवळंवालं जे आहे ना ते गोड लागतंय, आणि हे हिरवं दिसतात ना तर हे आंबट लागतात, आणि हे पिवळंवाले गोड लागतात. आणि ते म्हणले की जे ज्याच्यावरती असा व्यवस्थित सूर्याचा व ही पडेल ना, प्रकाश पडेल ना, तर ते खूप जास्त गोड लागतात. म्हणजे असं ते म्हणले, मला पण माहीत नाही हे फळ, मी पण पहिल्यांदाच बघितले. हे बघा खूप सारे इथं आले तर दिसले.
तर हिरवेवाले आंबट आहेत आणि पिवळेवाले गोड आहेत. शिवाय मोठे मोठे जे असतील ना ते म्हणले आणखीन जास्त गोड असतात. आणि इथं खूप सारे असे पडून हे कशाचं तरी हे आहे, झाडं कशाचे आहेत ते मला माहीत नाही आहे. आणि त्याच्या हे बघितलं ना, हे फळं असे झाडामध्ये पडून खराब होऊन जाते, सुकून जाते सगळं. पण खूप जास्त ज्यूस आहे या फळांमध्ये. एक छोटा स्विमिंग पूल आहे, त्याची साफसफाई चालली. हे वाला मोठा आहे. तर एक इथं छोटंसं एक असं आहे गोल आणि त्यामध्ये गुलाबाच्या फुलाचे झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये हे टाकले जास्त नारळाचे कवच, वरचं साल्ट वगैरे त्याचे तुकडे तुकडे करून टाकले छोटे छोटे. बघितलं ना कसलं भारी आहे. असे झाडं आहेत ना त्याचे नावं पण माहीत नाहीत. असे बरेचसे झाडं आहेत, जिकडं बघा तिकडं झाडच झाडं. किती झाडं जरी दाखवले ना तरी संपणार नाही. इथं अशा मस्तपैकी खुर्च्या, एक टेबल, दोन टेबल आहेत, खुर्च्या आहेत बसायला. आणि असं एक मस्तपैकी वरती छप्पर सुद्धा आहे, एकदम मस्तपैकी ह्याच्यावरती बसायला. तर थोडंसं खुर्चीवरती बसून घेते. हे फळ आणखीन मी खाल्ले आले नाही, हातात ठेवले. हे कसल्या झाडाचं फळ आहे मला माहीत नाहीये. हे जे हे जे चव माहिती आहे कसे अशी गोड आंबट आहे, म्हणजे की जशी बोरावणी चव आहे. बोरला जसं लागतं ना सेम तशी चव लागते, पण त्याच्यामध्ये थोडंसं असं कापूस सारखं आहे. दिसलं? कसला कलर भारी आहे पण त्याचा. हे आहे एक छोटंसं ग्राउंड आहे जे खेळण्यासाठी आहे. बास्केटबॉल म्हणा किंवा दुसरं दुसरं काय पण तुम्ही खेळू शकता, इथं असं आहे. हम्म आणि ह्याच्यामध्ये ना एक बी आहे, बघितलं ना, असं बी आहे त्यामध्ये, चार बी आहेत. तर तुम्हाला आता इथलं दाखवते. तर हे असं एक मस्तपैकी असं ग्राउंड आहे खेळण्यासाठी. आणि मला वाटलं होतं की हे ताडपत्री आहे असं मला वाटलं होतं, पण ही ताडपत्री नाही आहे, तर ही लादीच आहे अशी, म्हणजे कलरचं एकदम मस्त असा निळा कलर दिलाय. आणि ही आहे गेट.
इथं मस्तपैकी असे झाडं वगैरे आहेत. बघितले ना नारळाचे झाडं किती आहेत आणि सगळ्या झाडावरती खूप सारे असे नारळ आहेत. एक पण झाड असं नाही की त्याच्यावरती नारळ नाही, सगळ्या झाडावरती नारळ आहेत आणि एकदम गच्च गच्च भरून. तर इकडं असं आहे, ही झाली भिंत. आता भिंतीच्या पलीकडून असं जिकडं आता जात चालेल तिकडं असे जसं आमच्या आम्ही जिथं थांबलोय तिथं बंगल्याचा त्या नंबर एकशे सहा नंबर आहे. तर विचार करा सगळे म्हणजे एकपासून शंभरपर्यंत आणि शंभरपासून एकशे सहा आणि त्याच्यावरती आणखीन मला माहीत नाही किती बंगले आहेत. तर असं एवढे सगळे बंगले आहेत तिथं आणि थोड्या थोड्या अंतरावरती आहे, जरा थोडंसं जवळ थोडेसे लांब असे आहे. तर चला आता स्विमिंग पूलच्या पुढं जाऊया आपण आणि तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. एक लेडीज फॉरेनर आहे जी आता स्विमिंग करत आहे, पण नको व्हिडिओ काढायला नको त्यांचा, कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत. तर इथं हे आहे, तुम्हाला एक दाखवते एक मिनिट. तर ह्याच्यामध्ये खूप जास्त असे मस्त मस्त झाडं वगैरे आहेत, दिसलं ना. जाऊ का नको जाऊ का नको असं वाटायला लागलं का तर असल्या हिरव्यामध्ये ना खूप सारे असे साप वगैरे आहेत. वाव, बघितलं ना. आणि इथं खडे किती मस्त मस्त आहेत. हे जसे असे खडे ना मला बघितलं ना गावाकडले आठवण आली, गावाकडे पण असेच खडे माती असे असं. तर असे झाडं वगैरे आहेत तिथं, ते वाचा व्यवस्थित. आणि इथले झाडं थोडेसे मोठे झाले ना तर हे दुसरीकडे लावत असते. तर हे बघू शकता कशाचं झाड आहे, हे कशाचं झाड आहे. ह्यातले ना मला बरेचसे झाडं वगैरे माहीत नाही कशाचे आहेत ते, बरेचसे म्हणजे बरेचसेच बाय चान्स थोडेफार झाडं काय माहीत असतील, बाकी झाडं मला माहीत नाहीत कशा कशाचे आहेत. केळाचं झाड, नारळाचं झाड, बोराचं झाड असं तर ओळखू शकते, पण बाकीचे झाडं नाही ओळखू शकत. एवढे सगळे झाड आहेत. तिकडं केळाची बाग पण आहे दिसली, तिकडं मोठे मोठे केळाचे झाड आहेत आणि इकडे छोटे आहेत. आणि मोठे बाकी कशाची सुपारीची कशाची झाड आहेत, हे खूप जास्त मोठे मोठे आहेत. आणि हे बहुतेक बोराचं झाड आहे वाटते.
तर चला आता माझ्याकडनं हे राहिले पंधरा मिनटं बाकी राहिलेत. पंधरा मिनटात जाता जाता तुम्हाला दाखवते जेवढं दाखवता येते तेवढं. आणि मग पंधरा मिनिटांनी मला जायचं आहे मेडिटेशनला. तर झाडं तर इतके मोठे मोठे आहेत ना, तुम्हाला एकदम असं मान सरळ वरती करून असं बघावं लागेल, खालतून तर असं मला दिसणार नाही. आणि खूप जास्त असं मस्त सगळं केलेलं आहे त्यांनी. छोटंसं गेट आहे जे स्विमिंग पूलकडे येण्यासाठी आहे. दमा तिथं झोक्यावर झोपलाय, दमा तिथं झोपलाय. दमा म्हणाल कोण तर माझा लहान भाऊ, तर तो झोपलाय. इकडे एक झोका आहे, टेबल आहे, इकडे एक झोका आहे. आणि ही भले मोठे मोठे झाडं आहेत, कशाची झाडं आहेत ते पण माहिती. त्याचे बुड बघितले किती मोठे मोठे आहेत. तर असं इकडं आहे. आणि तिकडे पण एक छोटंसं ग्राउंड आहे दिसलं तर तिकडे एक ग्राउंड आहे आणि तिकडे पण खूप सारे असे झाडं वगैरे आहेत. हे बघा इकडे एक बंगलो आहे, इकडे झाडाला पाणी देण्यासाठी चाललं आहे. हम्म, बघू आता. दमाने मला हे झाडं हलवायला लावलंय, म्हणते सुपारी पडन बघ. हे झाड काय किती जरी केलं तर हलणार नाही, त्याचं शेंडेवरचे फक्त हलतात ह्या झाडावरचे. आणि मला झाड हलणार आहे का काहीतरी? कुठले? हा ना, हे झाड जरा बी हलणार नाही. आणि ह्या ताई झाडांना पाणी टाकायला लागल्यात पाईपाने मस्तपैकी. तर असे सगळे बंगलो तिकडं लांबपर्यंत बघू शकताय, सगळे सगळे बंगलो असेच आहेत नंबरनुसार. आणि इकडं आहे कॅन्टीन, असं पाणी आहे. आणि इकडून जायचं असा रस्त्याने गेल्यानंतर दवाखाना आहे, जे सगळं मालिश वगैरे सगळं काही तिकडंच होतं. आणि तिकडं फोन बिलकुल अलाउड नाही. तर असं आहे, मेडिटेशन करायला जाणार, आल्यानंतर मग जेवण वगैरे करणार आहे मी. तर इकडं खूप सारं आणखीन दाखवायसारखं आहे, पण आत्ता सध्या मेडिटेशन करण्यासाठी मला जायचं आहे. पाच मिनटं बाकी राहिले, जाईपर्यंत मला पाच मिनटं तिथं लागतील. तर जाता जाता तुम्हाला दाखवते, पाईपाने सगळीकडे पाणी मारतात. आणि इतकं शांत वातावरण आहे ना इथं, खूप जास्त शांत, कोणी कोणाला काय म्हणजे जास्त हे नाही आहे, एकदम अशी दगदग धावपळ कालवा असं नाही. तर ते तिकडं दिसतंय ना, तर तिकडं तर तिथून तिथे हे सगळं हे वाला दवाखाना आहे. तिथं दोन तीन मस्त असे फेमस डॉक्टर आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर.
आणि बाकी तिकडं सगळं काय खूप सारं पलीकडं आहे, पण ते सगळं फोन अलाउड नाही तिकडं. ठीक आहे. तर तिकडं तिकडं असं हे आहे. पावसाळ्यामध्ये खूप छान दिसतंय हे सगळं, पाणी भरून भरून वाहतंय. आणि इकडे जास्त करून असं लालसर चॉकलेटी कलर असं वापरतात. बघितलं जिकडं तिकडं लादीला म्हणा किंवा असं म्हणा, हे सगळं असं कलर जास्त करून असं वापरतात. हे झाडं शोचे झाडं, ह्या ताई काम करण्यासाठी झाडाचं फुलं फळं वगैरे ते सगळं व्यवस्थित करतात. इथले लोक इतके चांगले आहेत ना, आता मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा त्यांना समजत नाही, तरी इतकी मस्तपैकी असे प्रत्येकजण इतकी मस्त असे स्माईल देतात बघून. समोर जर आलं तर आता ह्या पण ताई गेल्या ना, एकदम मस्तपैकी हसल्या बघून. तर असं आहे, प्रत्येकजण खूप छानपणे स्माईल देतं. आणि ही आहे व्हाईट हाऊस. तर इकडं योगा होतो सकाळी आणि आता दुपारी साडे अकरा वाजता इकडे मेडिटेशन होते. तर आता मी चालले मेडिटेशनला. तर हे व्हाईट हाऊस आहे. नंतर मला जाते मी आधी वॉशरूमला जाऊन येते. तर इकडं असं तिकडं मेन गेट आहे, ह्या रस्त्याने तिकडं मेन गेट आहे आणि मेन गेटपासून आल्यानंतर इकडं असं वरी जायचं आहे. तर ही लॅब आहे जिथं रक्त वगैरे सगळं काही चेक करतात, तर तिथं आहे. सगळ्या गोष्टी सेपरेट सेपरेट आहेत. हे जे कुणी बनवलं असेल ना ते खरंच कमाल बनवलं आहे, एकदम भारीपैकी. तुम्हाला हे यूट्यूबवर सुद्धा होते बघायला भेटेल. आणि लेडीज डॉक्टर आहेत जी प्रत्येक लेडीजपाशी मालिश वगैरे केल्यानंतर ओके कम्फर्टेबल सगळं विचारतात व्यवस्थित. इथून इथं चलत आले तर मला दम भरलाय पुरा. इकडून असं आहे गेट. हे रस्ते म्हणलं ना जिकडे तिकडे जाण्यासाठी असे रस्ते आहेत हे बघा. आणि बाकी इकडं ना इकडं साप हे निघतात, हां साप म्हणा दुसरं काय पाल गोम जे काय असेल ते सगळं इकडं दिसतंय. आणि हिरव्या कलरचे साप आहेत का तिकडे सगळीकडे हिरवंगार आहे सगळं. हे कॅन्टीन आहे, इथं मेडिटेशनसुद्धा करतात. इथं पण सकाळी मी आलते ना तर इथं मेडिटेशन करतो. आणि ही आहे जिम.
कोणाला योगा करायचं नसेल, कोणाला मेडिटेशन काय करायचं नसेल, कोणाला जिम करायची आवड असेल, जिम करत असतील तर इथं येऊन मस्तपैकी अशी जिम करायची. बघितलं ना, एवढ्या सगळ्या मशनी वगैरे आहेत. इथं टॉवेल आहेत, पाण्याची बॉटल आहे. धमानी सकाळी म्हणलं मी इथं हे केलं आहे, दोन तीन किलोमीटर पळलो आहे म्हणलं. तर शिवाय इथं बॉलसुद्धा आहे. हे बघितलं तर अशी मस्तपैकी जिम आहे. सगळं काही तुम्ही करू शकता. ते वेटलिफ्टिंग करू शकताय, कार्डिओ करायचं असेल करू शकता, बॉल करू शकताय, बाकी डंबल्स वगैरे सगळं आहे. जिम मस्तपैकीच आहे. कसलं भारी दिसतंय ना. तर चला आता मला मेडिटेशन करायचं आहे, मला जिम करायची नाही, तर मी चालली मेडिटेशन करायला आता. तर आता तुम्हाला मी जिमपर्यंत दाखवलेलं आहे. बाकी इकडं दाखवते. इकडं पण अशी मस्तपैकी झाडं आहेत, सगळे नवीन नवीन मस्त मस्त झाडं आहेत, असे कलरचे कलर कलरचे झाडं आहेत. हे बघितलं ना. तर आम्ही ह्या रस्त्याने जातो. ह्या रस्त्याने गेल्यानंतर आमचा समोर जाऊन बंगलो आहे. पण मी चालले वापस व्हाईट हाऊसकडं मेडिटेशन करण्यासाठी. पाच मिनटं झालं असेल चालू हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे लोक बाहेर देशातले आहेत. महाराष्ट्रामधले कोण म्हणजे फक्त आम्ही आहोत आणि दुसरे एक नाशिकहून कोणतरी आलेले आहेत, दोघं जण नवरा बायको. बाकी सगळे बाहेर देशातले लोक आहेत. तर चला मी जाते. आणि तिथे एकदम शांत, कालवा फिलवा काय नाही, एकदम शांत निवांत जाऊन गपचूप बसायचं. साडे अकरा होतं पण इथं कोणच दिसत नाही. एक दोघं जण दिसायला लागले फक्त, शांतपणे झोपलेत.
खूपच सुंदर आहे ना. तर आता मेडिटेशन करून झालं, बरोबर बारा वाजून तीन मिनटं झालेत, मेडिटेशन संपलं आणि आता बारा वाजता बरोबर जेवण करायचं दुपारचं. तर कुणाला पण शांती पाहिजे असेल, एकदम सुकून पाहिजे असेल, दगदगीपासून थोडंसं लांब पाहिजे असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी खरंच खूप मस्त आहे, बेस्ट आहे. तर तुम्ही सुद्धा इथे येऊन मस्तपैकी राहू शकताय आणि एकदम मस्त आहे, इतकं शांत वातावरण आहे. फक्त तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकायला येईल, बाकी इतर कशाचाही आवाज ऐकणार नाही, कालवा ऐका येणार नाही आणि धावपळ दगदग हे सगळं काही काहीच नाही. एकदम शांत वातावरण आहे आणि एकदम मस्तपैकी सगळ्यांची रिस्पेक्ट करणारे लोक आहेत, सगळ्याला एकदम मन मोकळेपणाने बोलणारे आहेत. फक्त एवढंच की इंग्लिश येणं गरजेचं आहे, का तर इथल्या सगळ्या लोकांना इंग्लिश येते, हिंदी थोडी थोडी, हिंदी विचारल्यानंतर लिटिल लिटिल कोणाला बोलता येत नाही आहे, फक्त कोणाला समजती पण बोलता येत नाही असं आहे. सगळ्याला इंग्लिश येणं गरजेचं आहे इथे आल्यानंतर. तर पण असं आहे एक महिना जर इथं कोणी येऊन राहिलं ना तर त्याला परफेक्ट इंग्लिश येईल, का तर जे ते काय बोलायचं ते इंग्लिशमध्येच बोलायचं आहे, बाकी हिंदी वगैरे कोणाला नाही. बाय चान्स एखाद्या माणसाला थोडीफार हिंदी येते. तर रात्री मला एक जेवण घेऊन आलं होतं रूममध्ये, तर त्यांना विचारलं तर म्हणलं तुम्हाला हिंदी येते का, हिंदीमध्ये बोलला की मॅम आप कैसे हो, तो म्हणलं ठीक हूँ. तो म्हणलं आपको हिंदी आती है? हाँ आती है, यहाँ यहाँ आने के बाद मैंने हिंदी सीख ली है. तर असं आहे. बाकी हिंदी नॉर्मल कोणाकोणाला समजते, डॉक्टरला पण हिंदी समजते पण बोलता येत नाही. हां, तर असं आहे. आणि सगळे जे इथे जे लोकं काम करतात ना, सगळे जे झाडू पोछा जे करत असतील ना त्यांनासुद्धा इंग्लिशच येते, हिंदी समजत नाही आहे. बाकी त्यांची भाषा कन्नडी, तमिळ कोणती भाषा असेल ती येते त्यांना. बाकी मराठी म्हणल्यानंतर तर मराठी तर दूर दूरपर्यंत त्यांना येत नाही आहे. हिंदी तरी समजते थोडे थोडे काही शब्द, पण हिंदी तर बिलकुल बोलाय हिंदी बी बोलता येत नाही असं आहे. तर चला आता मेडिटेशन झालं आहे, आता जेवण करायचं आहे होते. आता सगळीकडे काय आहे, सगळं बंगले वगैरे सगळं सेम आहे, फक्त सगळीकडे सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. जसं की जिम म्हणा, जिथे योगा करतात ते म्हणा, मेडिटेशन करण्यासाठी सगळं वे योग वेगळं आहे. आता मी जिथं आता सकाळी गेले होते ना योगा करायला, तर जिथं योगा करायला गेले होते सकाळी तिथंच आता सुद्धा मेडिटेशन करायला गेले, तिथंसुद्धा एका ठिकाणी मेडिटेशन करतात, एक रूम आहे तिथंसुद्धा मेडिटेशनसाठी तिथं करतात. शिवाय जिम आहे, कोणाला जिम करायची असेल तर जिम करू शकता. पुन्हा कॅन्टीन आहे जेवण करण्यासाठी, नसलं तर तुम्ही रूमवर सुद्धा मागू शकता जेवण. आणि इथं तुम्ही कॅन्टीनमध्ये सुद्धा येऊन करू शकता. कॅन्टीनसुद्धा मस्तपैकी असं आहे, सगळ्या गोष्टी सेपरेट आहेत. दवाखाना आहे तिकडं, बऱ्याच काही गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत, सांगण्यासारख्या आहेत. पण तिकडं असं आहे की फोन घेऊन जाऊ शकत नाही असं आहे. पण बघते एक दोन दिवसानंतर किंवा उद्या परवा बघते डॉक्टरला विचारल्यानंतर, लेडीज डॉक्टर आहे खूप चांगले आहे, आणि त्यांना विचारण्या विचारल्यानंतर बघते मला जर फोन घेऊन जाता आला तिथं व्हिडिओ थोडासा काढता काय आला तर मी काढण्याचा प्रयत्न करेन. उद्याच्याला नाही किंवा उद्या परवा तेरवा दोन तीन दिवस आणखी मी इथं आहे म्हणा.
तर डॉक्टरला विचारते आणि डॉक्टरला विचारल्यानंतर बघते, जर फोन घेऊन जाता आलं तर मी तिथल्या काही गोष्टी तुम्हाला दाखवेन. पण मी सांगू शकत नाही की हो की नाही म्हणून, का तर तिथं जाण्यासाठी परमिशन देत नाही डॉक्टर वेळ फोन घेऊन जाण्यासाठी. आणि त्या लोकांचे सुद्धा सगळे तिथं फोन बंद असतात, बाकी कोणीही फोन कोणाच्याकडेही फोन दिसत नाही. तर तिथं कुणाकडंच फोन तुम्हाला दिसणार नाही असं आहे. तर ती तिथले लोक जे आहेत ती फोन घेऊन जात नाहीत, मग आपण फोन घेऊन तिथं जाणं बरं नाही आहे. तरीसुद्धा बघते डॉक्टरला जर विचारलं आणि त्यांनी जर हो म्हणले तर मी तुम्हाला तिथल्या काही गोष्टी दाखवेन. खूप चांगले चांगले आहेत तिथं काय काय बघण्यासारखे म्हणा, तिथलं बेड म्हणा, जी मालिश करण्यासाठी बेड आहे ती मला बेड खूप जास्त आवडला. तर मस्तपैकी असा बेड आहे, तिथले तेल म्हणा, शॅम्पू म्हणा, फेसपॅक म्हणा, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत जे खूप चांगल्या आहेत आणि एकदम आयुर्वेदिक आहेत. सगळ्या गोष्टींनी सगळ्याला फायदा होणार आहे अशा आहे. पण ते माहीत नाही तर ते दाखवू देतात का नाही. तर मी काय आणखीन विचारलेलं नाही, पण बरेच जण सगळेजण म्हणतात की फोन तिथे घेऊन जाऊ शकत नाही. माझा भाऊ, लहान भाऊ इथं पंधरा ते पंधरा सोळा दिवस झाले त्याला येऊन आता. तर तो म्हणला की मी एकदा पण आता फोन तिकडे घेऊन गेलो नाही, मला तिकडं अलाउड नाही फोन घेऊन जाण्यासाठी. तर म्हणलं ठीक आहे, त्यासाठी मी पण आणखीन घेऊन गेले नाही, दोन दिवस झाले मी पण चालले पण घेऊन गेले नाही फोन. तर असं आहे. आणि एकदम इतकं शांत वातावरण मस्तपैकी आहे, सगळीकडे सगळं सेपरेट आहे, खूप छान वातावरण आहे आणि सगळे माणसंसुद्धा इथले खूप चांगले आहेत. सगळेजण मस्तपैकी हसतात सगळ्याकडे बघून. आणि जर त्यांना हिंदी वगैरे बोलता येत नाही, समजत नाही, तरीसुद्धा मस्तपैकी नमस्ते त्यांना सगळ्याला येते, नमस्ते करतात, हात जोडून मस्तपैकी नमस्ते करतात सगळेजण. भले कोणी मोठे डॉक्टर असो किंवा दुसरे कोणी काम करणारे असो किंवा झाडू पोछा करणारे लोकंसुद्धा असो, मस्तपैकी हसून नमस्ते करतात. तर ही गोष्ट मला खरंच खूप चांगली वाटली. तर अशा गोष्टींना काय होतं, माणसाचं मन रमतं आणि तिथलं वातावरण समजतं, कसे लोक आहेत कसे नाही सगळं समजतं. पण किती जरी वातावरण चांगलं असलं आणि लोकं जर चांगले नसले, तिथं ढुसपूस करणारे लोकं असले तर तिथे बिलकुल मन रमत नाही, चांगलं वाटत नाही. भले आपण पैसे देऊन जरी आला असला तरीसुद्धा. पण इथं सगळे लोकं खरंच खूप चांगले आहेत, सगळ्याची रिस्पेक्ट करतात. तर चला आता मी जेवण करायला जाते आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.